कार्यरत होत्या. पुण्या मुंबईत तर त्यांनी आकाशवाणीची सेवा केलीच, पण आदिवासी बहुल बस्तरमध्ये जगदलपूर हे रेडिओ केंद्र आणि जगातलं सर्वात जास्त उंचीवरचं लेह रेडिओ केंद्र या ठिकाणी पण त्यांनी केंद्र निदेशक म्हणून काम केलं. आपला समृद्ध वारसा श्रोत्यांपर्यंत पोचवावा आणि सामान्य माणसाच्या हिताचे विषय हे आकाशवाणीवर यावेत या दोन गोष्टींचा ध्यास त्यांनी कसा घेतला हे त्यांनी आयोजित केलेल्या आकाशवाणीसाठी कार्यक्रमावरून आपल्याला समजेल. सेंद्रिय शेतीसारखे शेतकऱ्यांच्या हिताचे विषय त्यांनी आकाशवाणीवर आणले. सामान्य माणसाच्या समस्या सरकारी अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचाव्यात म्हणून अशा अधिकाऱ्यांबरोबर फोन इन कार्यक्रम त्यांनी आयोजित केले. प्रतिभावंतांच्या सृजन प्रक्रियेचा शोध घेणारी सृजन रंग मालिका, स्पर्श परिसाचा हे धारावाहिक, 19 आणि 20व्या शतकातल्या समाजसुधारकांची तू सूर्याचे तेज ही रूपक मालिका, लंपन, झोंबी, कोसला या सुविख्यात साहित्यकृतींची नभोनाट्य रूपांतर असे अनेक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम केवळ उषःप्रभा पागे यांच्या प्रयत्नांमुळेच आकाशवाणीवर अवतरले. त्यामुळे यात काही आश्चर्य नाही की त्यांच्या आकाशवाणीवरच्या उत्तम कामगिरीबद्दल त्यांना शंतनुराव किर्लोस्कर पुरस्कार प्राप्त झाला. पण आकाशवाणीची सेवा करतानाच उषःप्रभाताईंना आकाशाला भिडणारी गिरीशिखरं खुणावू लागली आणि त्यामुळे गिरीप्रेमी संस्थेच्या स्थापनेत त्यांनी सिंहाचा वाटा उचलला. गिरीप्रेमीच्या पहिल्या लिओ पार्गिया या संमिश्र मोहिमेचं नेतृत्व त्यांनी केलं आणि त्यानंतर देवतिब्बा, माना, चतुरंगी, मुलकीला अशा अनेक शिखरांच्या मोहिमेत त्या सहभागी झाल्या. शाळेपासून मुक्ती, टचिंग the void, मनाला भावेल ते, म्हणजे याचा एकमेकांशी काही संबंध नाही. शाळेपासून मुक्ती, टचिंग the void, मनाला भावेल ते ही अनुवादित पुस्तकं आणि नामवंत गिर्यारोहकांवरील एकांड शिलेदार आणि निसर्ग संशोधन आणि संवर्धनाचं कार्य करणाऱ्या स्त्रियांवर निसर्ग मैत्री ही स्वतंत्र पुस्तकं अशी त्यांनी लिहिलेली आहेत. सर्वात महत्वाचं मला जे वाटतं ते म्हणजे जीवित नदी प्रतिष्ठान या नद्या वाचवणाऱ्या संस्थेच्या त्या संस्थापक सदस्य आहेत आणि याची किती गरज आहे आपण आता इथनं बाहेर पडल्यावर SM Joshi पुलावरनं खाली नजर टाकली तर आपल्या लगेच लक्षात येईल. जेव्हा 1992 साली गिर्यारोहणाचं भारतातलं महत्वाचं केंद्र असलेल्या उत्तर काशीला भूकंपाचा जबरदस्त धक्का बसला, त्यांनी पुणे आणि मुंबईच्या गिर्यारोहकांचा एक संघ, मदत संघ तयार केला आणि भूकंपग्रस्तांच्या बचाव आणि मदत कार्यात मोठं योगदान केलं. म्हणजे त्यांनी उमेश झिरपे यांच्याप्रमाणेच हे सिद्ध केलं की सगळेच गिर्यारोहक काही एकांडे शिलेदार नसतात आणि गिरीप्रेमी हे मानवताप्रेमी सुद्धा असतात. मी आता उषःप्रभा पागे यांना विनंती करतो की त्यांनी आपला अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावा.
नमस्कार. माझी अशी एक समजूत आहे की अध्यक्ष कोण असतो, एकतर तो वयोवृद्ध असतो किंवा तो ज्ञानवृद्ध असतो. मला असं वाटतं माझी जी निवड झालेली आहे अध्यक्ष म्हणून ती वयोवृद्ध असल्यामुळे झाली असावी. <laughs> फार वेळ घेणार नाहीये, कारण मला वाटतं 12 वाजून गेले, जेवणाची वेळ असते. पोटातले कावळे कदाचित तुम्हाला बोलू लागले असतील. पुस्तकाविषयी खूप छान बोलून झाले, मलाही ते आवडलंय. एकच पुस्तकाविषयी बोलते कारण खूप बोललं गेलंय की पाश्चात्य पालक आणि आपले भारतीय पालक यांची पाल्यांविषयी जी भूमिका आहे ती एकच आहे, हे तिच्या पुस्तकाने दाखवून दिलंय, तिने दाखवलं. खरं तर पाश्चात्य संस्कृतीत आणि आपल्या संस्कृतीत खूप फरक आहे. We of the monster असं हिलरी म्हणले माउंटन विषयी. पौर्वात्य माणसं असं कधी म्हणत नाही. पण हा जो मानवी नातेसंबंध आहे वडील आणि मुलं यांच्यातला, ह्याच्यातलं पौर्वात्य आणि पाश्चिमात्यातलं फरक मिटवून टाकणारं असं तिने जे चित्रण केलंय ते मला भावलं. गिर्यारोहण, काय प्रेरणा असतात गिर्यारोहणाच्या, यांनी सांगितलंय वारंवार की because it is there, हे तर झालंच, तो तिथे आहे म्हणून तुम्ही चढता, पण what makes you to go there, त्याच्याविषयी फार चांगलं चांगलं बोललं गेलंय बरं का. विचारवंतांनी म्हणजे इमर्सन सारख्यांनी सुद्धा याविषयी विचार व्यक्त केले. काही गोष्टी आपण बघूया ज्याच्यावर जीव ओवाळून टाकावासा वाटावा असं काहीतरी प्रत्येकाला आपल्या आयुष्यात असावं. आणि हे जे असावं असतं ना तेच गिर्यारोहण असतं. त्याच्यावरून जीव ओवाळून टाकावा असाच तो छंद आहे. आणि हा छंद असा आहे की तुम्ही जास्ती उंचीवर गेलात की तुमची जी चाल असते ती जीवन मृत्यूच्या सीमारेषेवरून होत असते. मग तरी सुद्धा का आपण जातो तिथे? तर आणखीन एक त्याच्याविषयी, माणसं पर्वतांकडे का जातात? पर्वतांकडे जाणं म्हणजे आईच्या कुशीत जाणं, एक सांत्वन असतं पर्वतांच्याकडे, म्हणूनही माणसं जातात.
वुड्रो विल्सन सॉयरे यांनी सुद्धा एव्हरेस्टची मोहीम आयोजित केली. अमेरिकेतनं तो तत्वज्ञानाचा प्रोफेसर आणि वुड्रो विल्सन यांचा नातू, अमेरिकन प्रेसिडेंट त्यांचा हा नातू. पण त्याला तर वय विशिष्ट होऊन चाललं होतं, जाणं अगत्याचं वाटत होतं एव्हरेस्ट चढाई करणं. पण एव्हरेस्टवर जायला त्यांना त्या सीझनमध्ये परमिशन नव्हती. मग त्यांनी काय करावं, तर त्यांनी एव्हरेस्ट भागातलं एक वेगळं शिखर निवडलं आणि ठरवलं की आपण त्या एरियात जायचं, त्या मिशाने जायचं आणि एव्हरेस्टवर पण जायचं. पुढे काय झालं वगैरे इतक्या डिटेलमध्ये जायचं आपल्याला कारण नाही, हा प्रसंग नाही. पण वुड्रो विल्सन सायरे असं म्हणतो की माणसाच्या आतले झरे जिवंत ठेवण्यासाठी जो स्रोत लागतो तो म्हणजे हिमालय आहे. हिमालयाचं महत्त्व त्यांनी फार चांगल्या रीतीने या ठिकाणी अधोरेखित केलंय. इमर्सननं म्हटलंय, रुळलेल्या पायवाटेने जाऊ नका, नव्या पाऊल वाटा निर्माण करा. गिर्यारोहक काय करतो? नेमकं हेच करतो. अनोळखी प्रांतांमध्ये जाऊन तिथं आपली पावलं तो उमटवतो. नव्हे, ती त्याची ओढ असते. पहिले जे 1960 साली पहिली भारतीय मोहीम गेली आणि ब्रिगेडियर गॅन्सिंग त्याचे लीडर होते, त्यांनी असं म्हटलंय की पर्वताकडे एक विलक्षण शक्ती आहे, तो तुम्हाला बोलवतो, पण तो प्रत्येकालाच बोलवतो असं नाही. ज्याला त्याच्याविषयी ओढ आहे अशा प्रत्येकाला तो बोलावतो, त्याची खेच असते. आणि मग त्याची हाक ऐकली की तुम्ही नाही राहू शकत तुमच्या शहरात, तुमच्या जागी, तुमच्या घरात. ती ओढ तुम्हाला खेचून नेते. जो टास्करनी म्हटलंय, पर्वतांचं आकर्षण का, तर पर्वत झपाटून टाकतात आणि त्या जाळ्यामध्ये आपण गुरफटत जातो. आणि पर्वताचं हे आकर्षण असल्यामुळेच पौर्वात्य काय किंवा पाश्चिमात्य काय, हे पर्वताकडे ओढले जातात, खेचले जातात. इमर्सननी असं म्हटलंय की पर्वत हे भूतकाळ, भविष्यकाळ आणि अर्थातच वर्तमान काळ याचं चिरंतन प्रतीक आहे, म्हणून माणसाला त्याची ओढ वाटते. मगाशी दीक्षित सर म्हणले की पर्वतांकडे, हिमालयाकडे एक लोहचुंबकाचं आकर्षण आहे. ही गोष्ट अगदी खरी आहे. प्राचीन काळापासून, प्राचीन काळ नको फार जायला, आपल्या पुण्यामध्ये फोटो चिंको प्रेसचे दाते सर्वांना माहिती आहे. ते जे शंकर महादेव दाते होते ते त्यांच्या धर्मपत्नीसह, काळ बघा लक्षात घ्या, 1935 या काळामध्ये की ज्यावेळी हिमालयात जाण्यासाठी कोणत्याही कंपन्या नव्हत्या तुम्हाला घेऊन जाणाऱ्या आणि साधनं अगदी कमी होती, मोजकी होती, अशा काळामध्ये ह्या दंपतींनी चार धाम यात्रा केली होती आणि ती सुद्धा सगळं कर्मकांड त्या ठिकाणी पाळून रोज ह्या बाई तिथे सोहळ्यांनी नैवेद्य करायच्या यमुनोत्री गंगोत्रीच्या ठिकाणी, आणि अशी त्यांनी ती यात्रा पूर्ण केली. एवढंच नाही तर 1940 साली, 40 साल की ज्यावेळी कैलास मानसरोवर हे या ठिकाणी तुम्ही आम्ही जाऊ शकत होतो. 1950 साली चायनानी तिबेटवर आक्रमण केलं आणि ह्या सवलतीवर बरीच बंधनं आली. पण 1940 साली कैलास मानसरोवरची प्रदक्षिणा ह्या दाम्पतीने केली. कदाचित धार्मिक हेतू असेल त्याच्यामध्ये, पण हा जो आपल्यामध्ये संस्कृतीचा एक धागा आहे की हिमालय म्हणजे देवतांचा निवास, तर ह्या देवतांच्या निवासात इतके कष्ट करून जायचं हा ही काही सोपी गोष्ट नाही. ती सुद्धा 1940 साली. मला फार कौतुक वाटतं. हिमालय हे जसं साध्य तसं काहींनी याचा साधन म्हणून पण उपयोग केला. मॉरिस विल्सनची गोष्ट मोठी विलक्षण आहे. ज्यावेळी 1921, 22 आणि 24 हे तीन प्रयत्न हिमालयावर झाले, याच्या आजोबांनी केले, आपला जो कथानायक आहे त्याच्या आजोबांनी, त्या प्रयत्नांनी प्रेरित होऊन ब्रिटनमधल्या मॉरिस विल्सन या यंग तरुणाने, तो सैन्यामध्ये होता, नाही म्हणलं मला जगाचं कल्याण करायचं आणि ते कशाने होईल तर प्रार्थना, जर केली मी आणि साधना केली तर मग यासाठी कुठे जावं, तर तो हिमालयात आला. कोणतंही ट्रेनिंग नाही गिर्यारोहणाचं, आणि असं असून सुद्धा त्यांनी एव्हरेस्टवर चढाई केली. अर्थातच एकटे होते ते, काही 2-3 त्यांनी तिबेटमधून 2 सहकारी घेतले होते. अर्थात याचा परिणाम जो व्हायचा तो झाला. उपासमार, तिथे त्यांनी उपवास केले आणि या उपासमारीनी जखमी झाला तो, खालच्या कॅम्पला आला, पण निश्चयपूर्वक पुन्हा वरच्या कॅम्पला गेला आणि जो अवघड टप्पा होता नॉर्थ रीचचा, त्याच्या खाली तंबूमध्येच त्यांना प्राप्त झाला मृत्यू. पण या मॉरिस विल्सननी एक वेगळं की हे साधन म्हणून हिमालयाकडे बघितलं. आणखीन एक विलक्षण ह्याच्या बाबतीत एक योगायोग असा की ह्याच कैलास मानस सरोवरावर, म्हणजे हिमालयातलाच एक नेपाळमधला तिबेटमधला भाग, याच्यामध्ये 1935 साली स्वामी प्रणवानंद यांनी हे वारंवार तिथे जात राहिले. आता हे जे होते हे काही गिर्यारोहक होते का? नाही, हे गिर्यारोहक नव्हते, हे स्वामी होते. पण त्याच्याच बरोबर ते सायंटिस्टही होते. त्यांनी ठरवलं की या भागाचा सायंटिफिकली वेध घ्यायचा. काय गंमत आहे बघा, 15,000 फुटाच्या वर हे स्वामी तिथे जाऊन राहिले आणि सातत्याने त्यांच्या कैलास मानस सरोवर परिसरात 23 प्रदक्षिणा एकूण झाल्या आणि 7 वर्ष ते प्रत्येकी तिथे जात होते. त्यांनी एक रबरी बोट केली आणि त्या बोटीतून ते मानस सरोवरात आणि गौरीकुंडमध्ये उतरले. त्यानंतर त्यांनी गॅल्व्हनाइज बोट तयार केली आणि त्या बोटीतून त्यांनी गौरीकुंडची हाईट मोजायचा प्रयत्न केला. तिथले फॉसिल्स या सगळ्याचा अभ्यास स्वामी प्रणवानंदांनी केला आणि त्यांनीच हे पुन्हा जाणवून दिलं. एवढं 15,000 फूट उंचीवर जाऊन त्या ठिकाणी ते 15 महिने सतत राहिले होते. म्हणजे थंडी आणि सगळे सीझन त्यांनी तिथे काढले. काय प्रेरणा असतील बघा, काय हिमालयाची ताकद असेल बघा, की तो अशा मंडळींना आपल्याकडे खेचून घेतो. या ज्या कैलास मानस सरोवरातून 4 नद्या उगम पावलेल्या आहेत त्या भारतीयांपर्यंत पोहोचवण्याचं काम स्वामी प्रणवानंदांनी केलं.
तेव्हा असं हिमालयाचं विलक्षण आकर्षण. आणि आज मला नेहमी गंमत वाटते की इंग्रजीतून ह्याच्यावर खूप साहित्य निर्माण झालं. आमच्या गिरीप्रेमी संस्थेमध्ये पहिल्यापासून आम्ही सांगत राहिलो की तुम्ही लिहित राहा, रिपोर्ट्स लिहितात, वर्णन लिहितात, पण त्यानंतर झिरपेनी ह्याच्याविषयी यातला जो ह्युमन अँगल आहे, यातलं जे नाट्य आहे, मानवी नाट्य, त्याच्याविषयी थोडीफार लिहायला सुरुवात केली. आणि आज मृणालिनीच्या ह्या पुस्तकातून या हिमालयाच्या गिर्यारोहणाच्या संदर्भातलं जे विलक्षण नाट्य असतं त्याचंही चित्रण तिने केलं. आणि हा फार चांगला स्मृती उपक्रम आहे. फार म्हणजे आपल्या तुमच्या आमच्यापर्यंत येतं ते हिमालयातल्या मोहिमेंची वर्णनं येतात, पण त्याच्या मागचं मानवी नाट्य येत नाही. ते यावं आणि ही चांगली सुरुवात मृणालिनीने केलेली आहे. मराठीमध्ये हे दालन खूप समृद्ध व्हावं अशी या निमित्ताने इच्छा व्यक्त करते. आणि आता पोटातल्या कावळ्यांना आपण प्रतिसाद देऊया. मी थांबते. धन्यवाद.
त्यांनी कृतज्ञता व्यक्त करायला पाचारण करणार आहे 2 मिनिटांनी, अशासाठी की त्यांनी कोणाचे आभार मानण्यापूर्वी मी सर्व मराठी वाचकांतर्फे लेखिका आणि प्रकाशन संस्थांचे आभार मानतो. इतकी ही कादंबरी चांगली आहे. चित्रपटाचा उल्लेख केला. फक्त 2 ओळीचा इतिहास 100 वर्षापूर्वीच्या एका घटनेचा मिळाला होता लेखिकेला, फक्त 2 ओळींचा इतिहास. आणि योगायोगाने जून 1924 याच महिन्यातली ती घटना होती आणि बरोबर 100 वर्षांनी त्या घटनेचा एक प्रकारे सन्मान केला गेला त्या हौतात्म्याचा या पुस्तकामुळे. आणि त्याच्यावर जो चित्रपट तयार होईल त्यात दोन्ही अर्थाने म्हणजे एव्हरेस्टची उंची आणि लेखिकेच्या प्रतिभेची उंची यामुळे त्याला बायोपिक PEAK असं नाव द्यावं अशी माझी एक उपसूचना आहे. लेखिकेचे पती चिंतामणी चितळे हे श्रेयस हॉटेल चालवण्याच्या रचनात्मक कार्याबरोबरच श्री प्रतिष्ठानच्या वतीनं मुळशी तालुक्यात समाजसेवेचं रचनात्मक कार्यही करतात. मुळशी तालुक्यात शाळा, वसतिगृह, बचत गट अशा माध्यमातून अजिबात गवगवा न करता त्यांचं खूप मोठं सामाजिक कार्य गेला बराच काळ चालू आहे. गिरिभ्रमणाच्या छंदात पत्नी मृणालिनी यांना साथ देत ते सुद्धा 14,500 फूट उंचीवरच्या हेमकुंडापर्यंत गिरिभ्रमण करून आले आहेत. ते आता कृतज्ञता व्यक्त करतात.